एकतर महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांना हे जे काय खालच्या लेवलचं राजकारण भाजपकडनं आणि भाजपच्या नेत्यांकडनं केलं जात आहे हे काय आवडलेलं नाही. आजपर्यंत या महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाची सवय आहे, पण भाजपकडनं मुद्दामून काही बहुजन समाजाच्या नेत्यांना पुढं करून खालच्या लेवलचं राजकारण हे दुर्दैवाने त्या ठिकाणी केलं जात आहे. आणि याच्यामध्ये मुद्दे जे महत्त्वाचे आहेत, जे लोकांच्या हिताचे आहेत, ते बाजूला राहतात आणि नको त्या विषयाकडे तिथं आहेत. त्यामुळे पडळकरांनी जयंत पाटील साहेबांबद्दल जे काही वक्तव्य तिथं केलेलं आहे त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. आणि तिथं या सरकारमधल्या नेत्यांनी ह्या व्यक्तीला डायरेक्ट समज तिथं द्यावी, त्याच्याचबरोबर माफीसुद्धा मागण्यात यावी. आणि हे असं गलिच्छ राजकारण जे भाजप आणि मित्रपक्षांनी सुरू केलेलं आहे ते कुठेतरी संपलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
हा तीव्र मोर्चा बघून वाचाळवीरांना काय वाटतं, म्हणजे काय वाटलं स्वतः?
वाचाळवीरांना कामच ते दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं त्यांनी काय सांगितलंय की बाबांनो मोठ्या नेत्यांवर बोला, या परिवारावर बोला, खालच्या लेवलला जाऊन बोला तरच तुम्हाला बढती दिली जाईल. आधी एम एल सी दिलं, नंतर याचं तिकीट दिलं, एम एल एचं तिकीट दिलं आणि आता मंत्रिपद मिळावं म्हणून कुठेतरी खालच्या लेवलला जाऊन हे बोललं जातं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या योग्य नाही.